आणि इस्फाह इथे झालेल्या हल्ल्याची दृश्य आता झी चोवीस तासवर आपल्या समोर आलेली आहेत. हल्ल्याची पहिली दृश्य आता झी चोवीस तासवर तुम्ही बघताय. इराणच्या इस्फाहन सेंटरवर अमेरिकेनं मोठा हल्ला चढवला. हल्ल्यात इराणचं आण्विक तळ उद्ध्वस्त झालेलं आहे. तर हीच ती दृश्य आहे ज्या ठिकाणी इराणच्या आण्विक केंद्रावर अमेरिकेनं हल्ला चढवला. इस्फाहान या ठिकाणची ही दृश्य आहेत. इस्फाह हल्ल्याची ही पहिली दृश्य तुम्ही झी चोवीस तासवर बघता आहात. तर अतिशय भीषण अशा पद्धतीनं अमेरिकेनं क्षेपणास्त्राद्वारे इराणच्या आण्विक कार्यक्रमाच्या ठिकाणी, आण्विक केंद्र असलेल्या ठिकाणी हल्ला चढवला आणि क्षणार्धातच हे केंद्र उद्ध्वस्त झालंय. सध्या जग हे भीषण युद्धाच्या खाईत ढकललं जात आहे आणि अमेरिकेनं इराणवर केलेल्या, इराणच्या आण्विक केंद्रावर केलेल्या हल्ल्याची ही पहिली दृश्य आता झी चोवीस तासवर तुम्ही बघता.